नमस्कार. सायलीला खूपच राग आलेला असतो. सायली खूपच चिडलेली असते. सायलीला एवढा राग आलेला असतो की प्रियाचं इकडचं थोबाड तिकडे आणि तिकडचं थोबाड इकडे करेन अशी धमकी दिलेली असते. त्यावेळेला प्रिया खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला कल्पना सायलीला बोलते, सायली काय झालंय तुला, तू अशी का वागतेस? त्यावेळेला लगेच सायली बोलते, प्लीज आई, तुम्ही जर का यावरती काही बोलला नाही तर बरं होईल. खरं सांगायचं तर आई, मला तुमचं वागणंच पटलं नाही. तुम्ही जर का या मुलीची बाजू घेत असाल तर खुशाल घ्या, मला काहीच फरक पडत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, तुमचं वागणं प्लीज बंद करा, कारण तुमच्या या वागण्याचा खूप त्रास होतोय. प्लीज प्लीज हे सर्व थांबवा, कारण तुमच्या या सर्व गोष्टींमुळे मला खूपच अडचण होतीये. तुम्ही जर का प्लीज गप्प राहिलात तर पुरे होईल. तेव्हा मात्र कल्पना बोलते, सायली तू प्रत्येक वेळेला असंच वागतेस. सायली तुझं हे वागणं खूपच चुकीचं आहे आणि खरं सांगू का सायली, मला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास होतोय. तेवढ्यात मात्र रविराज तिथे आलेले असतात आणि रविराज आणि प्रतिमा मोठ्याने बोलतात, काय झालंय सायली? सायली तू असं का वागतेस, मला सांगशील का? त्यावेळेला लगेच सायली बोलते, पुरे, मला कोणाचं काहीच ऐक ऐकायचं नाही. रविराज काका, तुम्हाला कदाचित खूपच राग आला असेल की मी तुमच्या मुलीशी खूपच वाईट वागतीये, पण प्लीज रविराज काका माझा विचार करा, मी मुद्दामून कोणतीही गोष्ट करत नाही. त्यावेळेला रविराज बोलतात, सायली माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, प्लीज तू मला नीट सांगशील का तुला काय म्हणायचं आहे ते? प्लीज सायली कोणतीच गोष्ट माझ्यापासून लपवू नकोस, आणि तू जर का माझ्यापासून कोणती गोष्ट लपवत असशील तर खरंच तू चुकीचं करतेस. त्यावेळेला मात्र सायली खूपच गांगरते आणि मोठ्याने बोलते, सायली सायली प्लीज बोल. त्यावेळेला लगेच सायली बोलते, विचारा ना तुमच्या मुलीला तिने काय केलंय. खरं सांगायचं तर खोटेपणाने वागते, त्या महिपतला साथ करते आणि इथे माझ्याशी या भाषेत बोलते. तेव्हा लगेच प्रिया सायलीवरती धावून जाते आणि सायलीला बोलते, सायली आवाज खाली ठेव, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही सायली, आणि जर का माझ्याशी या भाषेत बोलण्याचा प्रयत्न जरी केलास तरीसुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. प्लीज आत्ताच्या आता हे सर्व थांबव. तेव्हा मात्र सायलीला खूपच राग आलेला असतो आणि सायली मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टी ऐकायच्या नाही. तेवढ्यात मात्र रविराज प्रियाला जोरात ढकलतात आणि रविराज प्रियाला बोलतात, प्रिया आजपर्यंत सगळ्या गोष्टी तुझ्या पद्धतीने केल्या, पण आता नाही, आता मला तुझ्या पद्धतीने वागायचंच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मी तुला माफ करूच शकत नाही.
त्यावेळेला मात्र प्रिया खूपच चिडलेली असते आणि प्रियाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच प्रिया रविराजना बोलते, बाबा तुम्ही हिची बाजू घेताय, बाबा तुम्हाला असं नाही का वाटत की तुम्ही माझी बाजू घ्यावी म्हणून? जरा तरी विचार करा ना बाबा. त्यावेळेला लगेच रविराज बोलतात, मला आवडलं असतं तुझी बाजू घ्यायला, पण तू ज्या पद्धतीने वागते, जी पद्धत अवलंबतेस ती चुकीची आहे आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा त्रास होतो. खरं सांगायचं तर मला या गोष्टीबाबतीत काही बोलायचं नाही आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत. आता प्लीज सगळं काही लवकरात लवकर थांबवा. त्यावेळेला लगेच सायली बोलते, रविराज काका अहो कशाला तुम्ही या मुलीच्या नादाला लागताय? मला खरं तर या मुलीशी काही एक बोलायचं नाही. ही मुलगी कशी आहे ते मला कळून चुकलंय. एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे. त्यावेळेला मात्र प्रिया खूपच हादरलेली असते आणि प्रियाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला प्रिया मोठ्याने बोलते, आजपर्यंत मी तुमच्यावरती विश्वास ठेवला बाबा, तुम्ही माझ्या सोबत राहाल असं मला वाटलं, पण नाही बाबा, तुम्ही माझ्या सोबत नाही राहिलात. तुम्ही मात्र या सायलीची बाजू घेतली. त्यावेळेला लगेच प्रतिमा बोलते, गप्प बस. त्यावेळेला मात्र सायली कसलाही विचार करत नाही आणि खरोखर प्रियाचं इकडेच थोबाड तिकडे आणि तिकडचं थोबाड इकडे करते. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग येतो आणि प्रिया मोठ्याने ओरडते, सायली तू काय करतेस कळतंय का तुला? त्यावेळेला लगेच सायली म्हणते, आवाज खाली, माझ्यावरती आवाज चढवायचा नाही. मुळात तुझी हिंमतच कशी झाली माझ्यावरती आवाज चढवायची? एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुला माफ करायची इच्छाच नाही. त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, बस झालं तन्वी, बस झालं. अगं किती नाटकं करणार आहेस अजून? मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही तन्वी. तू असं का वागतेस तेच मला कळत नाही. खरं तर मला तुझ्या या वागण्याचा खूपच त्रास होतोय. प्लीज हे सर्व थांबव आणि लवकरात लवकर सर्व गोष्टी व्यवस्थित कर, नाहीतर खूपच मोठं संकट येईल. तेव्हा मात्र रविराज हादरलेले असतात आणि रविराज तिला समजवत असतात. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, येऊ देत, पण तुम्हाला जर का या मुलीची बाजू घ्यायची असेल तर मग मी माफ करणार नाही. मला तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय. मुळात तुमची ही गोष्टच मला पटलेली नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही.
मला एका गोष्टीचा त्रासच होतोय, तो म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट करा. त्यावेळेला सायली प्रियाचा हात मुरगळत बोलते, तन्वी म्हणजेच प्रिया, तू गप्प बस, मला तुझं थोबाडसुद्धा बघायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्याच गोष्टी व्यवस्थित करायच्या. त्यावेळेला मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो आणि प्रिया मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही आहे. लवकरात लवकर सगळं काही नीट करून मला तुझा खरा चेहरा सर्वांसमोर आणायचा आहे. त्यावेळेला अर्जुन बोलतो, मिसेस सायली, तुम्ही कुणाच्या नादी लागताय? हिच्या हिच्या नादी लागण्यात काही एक अर्थ नाही, कारण ही मुलगी कधीच सुधारणार नाही. कारण या मुलीने ठरवलेलंच आहे चुकीचंच वागायचं आणि तुम्ही मात्र तिच्या नादाला लागू नका मिसेस सायली, सोडून द्या. तेव्हा लगेच सायली बोलते, खरं सांगू का अर्जुन सर, मी हिच्या नादी लागतच नाही, पण हिचं हे वागणं खूपच चुकीचं आहे. मला हिच्या या वागण्याचा खूप त्रास होतोय आणि मला हिचं हे वागणं अजिबात पटत नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला व्यवस्थित करायच्या आहेत. तेव्हा मात्र रविराज प्रतिमाकडे बघत असतात आणि त्या वेळेला प्रतिमा बोलते, खरं सांगू का, आता मला लवकरात लवकर सगळं काही नीटच करायचं आहे आणि लवकरात लवकर सगळं काही नीट करून सगळ्या गोष्टी सर्वांसमोर आणायच्या आहेत आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच सायली प्रियाला बोलते, तू काही सुधारणार नाहीस, तू असंच वागणार आणि तुझ्याशी बोलायची माझी इच्छा नाही. मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे सुधार, स्वतःला सुधार. तू जर का स्वतःला सुधारलंस तर बरं होईल, कदाचित सर्व गोष्टी क्लिअर होतील, कदाचित सगळं काही नीट होईल, पण प्लीज स्वतःला सुधारच, कारण मला तुझं हे वागणं अजिबात आवडलेलं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर प्रियाचा खरा चेहरा रविराज, प्रतिमा आणि सुभेदारांच्या घरासमोर येईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.